नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात कांद्याचे बाजारभाव. जर हाच सवाल आपल्या सुद्धा मनात निर्माण झाला असेल आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी कृपया करून आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या मनात निर्माण झालेल्या या प्रश्नाचे आपल्या सर्वांना अचूक व सविस्तर उत्तर मिळून जाईल. उत्तर मिळाल्यानंतर व हा व्हिडिओ आवडल्यानंतर जरूर व्हिडिओला आपण सर्वांनी लाईक करावं. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करून घ्यावं. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. असं केल्यानं आपल्या सर्वांना येणारा अपडेटेड व्हिडिओ हा वेळेवरती बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता पंधरा फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात कांद्याचे बाजारभाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ती कांद्याची दर पातळी सध्याच्या कंडिशनला बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर मागच्या तीन चार आठवड्याचा सातत्यानं आपण विचार केला तर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला दबाव दिसतोय. प्रथम हे जाणून घेऊयात की मागच्या तीन ते चार आठवड्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का दबावात दिसतोय.
जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या तीन चार आठवड्यामध्ये सातत्यानं आपण बघितलं तर बांगलादेशची कांदा निर्यात ही कमी होत चालली आहे. त्याचबरोबर देशामध्ये कांद्याची आवक ही दिवसागणिक वाढायला लागली, म्हणजे एकीकडे मागणी जी आहे ती कमी व्हायला लागली आणि जो पुरवठा आहे तो वाढायला लागला. आणि या महत्त्वाच्या घटकांमुळे व कारकांमुळे मागणी व पुरवठ्यात जो गॅप निर्माण होण्याची एक शक्यता होती ती मात्र आता कमी झाली. किंबहुना सध्याच्या कंडिशनला ही शक्यता संपली. यामुळं सध्या कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसतोय आणि या दबावामुळेच कांद्याचा बाजारभाव हा बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता महत्त्वाचा प्रश्न हा निर्माण होत आहे की इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत मग काय काय घडू शकते, तर लक्षात घ्या, इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला बांगलादेशची कांदा निर्यात तर शंभर टक्के बंद होताना दिसणार आहे आणि जे मार्केटनं या ठिकाणी डिस्काउंट केलेले. राहता राहिला प्रश्न आता पुरवठ्याचा, तर तुम्हाला सांगतो इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांद्याचा पुरवठा हा हळूहळू हळू वाढत जाणार नाही, तर तो या उलट कमी होणार आहे. का कमी होणार आहे? मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलंय की बाबा पोळ्याच्या नंतर जी कांदा लागवड झाली होती ती अतिरिक्त पावसामुळे अडचणीत आली होती आणि याच्यामुळे आपल्याला पंधरा फेब्रुवारीच्या जवळ जात असताना त्या ठिकाणी पुरवठ्यामध्ये एक गॅप दिसू शकतो आणि हा जो गॅप आहे तर हाच गॅप कांद्याच्या भावाला तेजी प्रदान करणार आहे आणि या गॅपमुळे जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो आपल्याला पंधरा फेब्रुवारीपर्यंत एक दोनशे ते तीनशेची तेजी दाखवू शकतो. या तेजीत कांद्याची दर पातळी ही चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता दिसत आहे. पण याचा अर्थ असा नव्हे की भविष्यात कांदा खूप वाढणार आहे, तर ही टेम्पररी असणारी गोष्ट आहे, तात्कालिक गोष्ट आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत हे घडणार आहे. पण जी एक चांगली जबरदस्त मोठी तेजी आहे ती मात्र पंधरा एप्रिल नंतर येणार आहे. मग अशा परिस्थितीत पंधरा फेब्रुवारीपर्यंत ही दोन तीनशेची तेजी येण्याची शक्यता आहे. तर माझं मत आहे यात आपला जुना पूर्ण कांदा काढून टाकावा, नवीन कांदा जो की एक दीड महिन्याच्या वर टिकणार नाही तो सुद्धा कांदा काढून टाकावा, कारण पंधरा एप्रिल नंतरच कांदा भाव हे प्रचंड प्रमाणात वाढण्याची सध्या तरी शक्यता दिसत आहे. तोपर्यंत कांदा भाव एका रेंजमध्येच राहणार आहे. आता भविष्यात मग कांद्याचा जो बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने राहणार बरं, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. जर व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओज लाईक करा. सामान्य जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड हा आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.